वंदे मातरम गीत शुरू करेंगे। वंदे मातरम, वंदे मातरम, सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां मातरम, वंदे मातरम। शुभ्रज्योत्स्नां पुलकितयामिनी फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुवासिनी सुमधुरभाषिनी सुखदां वरदां मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। सलामी जैसे थे। ध्वजगीत शुरू करेंगे। विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा। विश्राम।
नको आता हलू नको, तुला भेटत नाही. भेटेल तू, भेटेल.
आदरणीय महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ दादा यांना विनंती करतो की त्यांनी सर्वांना संबोधित करावे.
गण गणतंत्र दिवस दिवसाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि गणतंत्र हा शब्द नव्हे तर ही एक व्यवस्था आहे आणि या व्यवस्थेला निर्माण करण्याचं चिंतन, मंथन आणि संकल्प हा आजच्या दिवसाच्या अनुषंगानं करायचा असतो. गणतंत्र हे देशातच नव्हे, राज्यातच नव्हे तर समाजात आणि घरापर्यंत आपण कसं घेऊन येऊ शकतो हा देखील विचार स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर करणं हे क्रमप्राप्त आहे. व्यक्तिगत आचार, विचार, व्यवहार, उच्चार आणि आपण कशा स्वरूपामध्ये संघटनात्मक, व्यक्तिगत, राष्ट्रीय विचार करतो हा गृहपाठ आपल्याला आपल्या पक्षातल्या मोठ्या नेत्यांनी दिला आहे. या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याकरिता तद्वतच संविधान देण्याच्या अनुषंगानं काँग्रेस पक्षाचा अद्वितीय अशा स्वरूपाचा एक सहभाग राहिला आहे, सिंहाचा वाटा राहिला आहे. याबद्दल आपण सारे अभिमान या ठिकाणी व्यक्त करूया. मात्र या अभिमानाच्या सोबतच जी जबाबदारी आहे की देश कसा चालवायचा, to the people, for the people, by the people, हे सूत्र आपण सव्वीस जानेवारीच्या अनुषंगानं आपल्या देशाने संविधान म्हणून जे स्वीकारलंय त्याचं या निमित्तानं ह्या जबाबदारीची जाणीव मी आपल्या सगळ्यांना या निमित्तानं या ठिकाणी करून देऊ इच्छितो. आणि ही साधना आहे आणि हा संकल्पाच्या पुढचा जो टप्पा असतो तो साधनेचा असतो आणि त्या साधनेच्या अनुषंगानं आपल्या सर्वांकडून आज पक्ष अपेक्षा व्यक्त करत आहे. आणि साधना जिथे आहे तिथे सरलता, सुलभता या गोष्टी असूच शकत नाही. जेव्हा आपण सत्तेत होतो कदाचित तेव्हाही परिस्थिती नसेल, कारण साधनेला संघर्ष याची जोड आवश्यक आहे आणि संघर्ष करण्याची तयारी ही आपली असली पाहिजे. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना है बाजू ए कातिल में है, हे कवितेचं वाक्य नाही तर हा साधनेनी दाखवलेला एक पथ आहे आणि या पथावरून हा पथ पथ पदक्रांत करत असताना आपल्याला संघर्षाचा मूलमंत्र आपण सर्वजण जोपासूया. एवढी आजच्या दिवसाच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना त्याचं आव्हान प्रदेशाध्यक्ष या नात्यानं करतो. आणि सरते शेवटी या देशाला कोणत्या रंगात रंगवायचं या संदर्भामध्ये आज ज्या जातीवादी ताकद आहेत या फार मोठा एक प्रचार, अपप्रचार अर्थात हा करत आहे. याला आपलं उत्तर काय? तर या संदर्भामध्ये जो तिरंगा निर्माण झाला आहे हा तिरंगा आपोआप निर्माण झाला नाही, तर हा तिरंगा आपल्या देशाचा आन बान शान का असली पाहिजे, कशी असली पाहिजे, त्यावर चरखा असला पाहिजे का, त्यावर अशोक चक्र असलं पाहिजे का, यामध्ये एक फार मोठं आध्यात्मिक आणि त्यासोबत एक बलिदानाचं देखील एक योगदान असल्याचं या निमित्तानं आपण सर्वजणांनी पुनश्च एकदा जाणून घेतलं पाहिजे. आणि ते जाणून घेत असताना विवेकानंदांनी जो आज रोजी जो सुरू असणारा जो वाद आहे, कोणाला भगवा करायचा आहे, कोणाला हिरवा करायचा आहे, अर्थात हिरवा आणि भगवा म्हणणारे हे दोनही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे, एकी थाली के चट्टे बट्टे आहेत. या दोघाही जे आहेत हे स्वातंत्र्याच्या आधीच्या काळात आणि स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळात हे मित्रपक्ष राहिलेले आहेत. त्यामुळे आजची भाजप आणि तेव्हाची जी काही जनसंघ किंवा हिंदू महासभा असेल या दोघांचं अलायन्स होतं, युती होती, आघाडी होती. आणि यामध्ये मोहम्मद अली जिन्ना यांच्या नेतृत्वात श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी निवडणूक लढले आणि जिन्नांच्या मुस्लिम लीगचा मुख्यमंत्री झाला आणि उपमुख्यमंत्री श्यामाप्रसाद मुखर्जी झाले. हे तेव्हापासून जो चालत आलेलं जे कनेक्शन आहे त्याला पुन्हा एकदा या गठबंधनला आजच्या काळामध्ये त्याचं रिन्युअल जे आहे हे करण्याचा जो प्रयत्न आहे हा आपण सगळ्यांनी जाणून घेतला पाहिजे. आणि मुळात आम्हाला हिरव्याचा बद्दलही आदर आहे, भगव्याबद्दलही आदर आहे आणि तिरंगा तर हा आमचा जीवाच्या पाड असल्याचा देखील पुनरुल्लेख या ठिकाणी आपण काँग्रेसवासी या नात्यानं करूया. आणि तो करत असताना विवेकानंदांनी दिलेलं जे चिंतन आहे या आदराच्या पोटी ते मी आपल्याला आजचं औचित्य या नात्यानं आपल्यापर्यंत पोहोचवतो. विवेकानंदांनी सांगितलं की जो इस्लाम आहे तो अरबी भागामध्ये, अरबस्थानामध्ये हा स्थापित झाला. अरबस्थानात काय आहे तर रेतीच रेती आहे, वाळूच वाळू आहे. आणि या वाळूचा रंग काय तर या वाळूचा रंग थोडासा जो आहे हा पिवळ्या रंगाचा किंवा गेरव्या रंगाचा किंवा फिक्या स्वरूपाचा, त्या स्वरूपामध्ये रेतीचा वाळूचा रंग आहे. आणि त्या भागामध्ये मैलोन मैल चालल्यानंतरही हिरवा रंग तुम्हाला दिसत नाही. मैलोन मैल चालल्यानंतरही मनाला कुठेतरी गारवा मिळेल किंवा ओएसिस ज्याला म्हणतात तसा आढळून येत नाही. आणि अशा भागामध्ये जर हिरवा रंग जर दिसला तर मनाला कुठेतरी एक आशा येते आणि त्या आशा येत असताना गारवा थंडवाही येतो. आणि त्या पलीकडे जाऊन विवेकानंदांनी सांगितलं की तशा वाळवंटामध्ये, तशा रेगिस्तानमध्ये जर हिरवा ध्वज असला तर तो लांबून दिसेल, जर तो भगवा असता, तो जर पिवळा असता, तो जर पांढरा असता तर दुरून तो दिसला नसता. त्यामुळे त्या एका बॅकग्राऊंडवर ताबडतोबीने ओळखू यावा म्हणून हा हिरवा रंग हा त्या भागामध्ये वापरला जात असेल. हे विवेकानंदांचं तत्वज्ञान कुठेतरी आपण समजून घेतलं पाहिजे. हा तर्क तत्वज्ञानाच्या पेक्षा हा तर्क आपण समजून घेतला पाहिजे. आणि हे सांगत असतानाच विवेकानंदांनी सांगितलं की भारतात हा पर्जन्यमान जे आहे हे चांगलं आहे आणि कन्याकुमारी काश्मीरपर्यंत झाडी आहेत, कुठे दंडकारण्य आहे, कुठे निलगिरी पर्वत आहे, कुठे सह्याद्री पर्वत आहे, कुठे अजिंठा पर्वत आहे, कुठे विंध्य पर्वत आहे. तर या सर्व पर्वतांमध्ये जे झाडं आहेत या झाडांमध्ये जात असताना आपल्याला एक प्रेरणा मिळावी, एक दिशादर्शक व्हावं या अर्थानं भगवा रंग जो आहे हा भारतामध्ये वापरला गेला. ही वैज्ञानिक कारणमीमांसा आणि कार्यभाव सांगत असताना भारतातल्या भगव्या रंगाच्या अनुषंगाने विवेकानंदांनी सांगितलं की भगवा जो आहे, भगवाधारी म्हणजे काय, तर भगवा हा त्यागाचं प्रतीक आहे, भगवा हा सन्मानाचं प्रतीक आहे आणि त्याग जो आहे हा त्या भगव्यातून परावर्तित होतो. असं एकंदरीत या रंगांचं जे विश्लेषण आहे हे जशा पद्धतीने पंडित जवाहरलाल नेहरूंनी आपल्याला डिस्कवरी ऑफ इंडियाच्या माध्यमातून हा देशाचा ताना बाणा, कापडातले जे दोन धागे असतात कशा विणल्या गेले हे जसं सांगितलंय, त्यामध्ये विवेकानंदांचाही हा संदर्भ तुमच्या माझ्या सगळ्यांसाठी हा शिरसावंद्य आहे. आणि हा शिरसावंद्य असताना या तिरंगेला ची आन बान शान ठेवण्याकरता रक्त सांडवण्याचं काम हे काँग्रेस पक्षाने केलंय. त्यामुळे आम्ही लाल रंग रंग प्रसंगी सांडवायला तयार आहोत, आम्ही आमचं रक्त या देशाला द्यायला तयार आहोत, मात्र हा तिरंगा जो आहे हा आम्ही खाली पडू देणार नाही. तिरंगा हा आमचा ध्वज नाही, तर तिरंगा हा आमचा विचार आहे आणि तिरंगा हे आमचं स्वप्न आहे आणि ते स्वप्न साकार करण्याच्या अनुषंगाने आपण कटिबद्ध आहोत. त्यामुळे कोण काय म्हणत असेल हा त्यांचा विषय आहे, मात्र या देशातल्या लोकांना ज्यांचा ज्यांचा डीएनए, या मातीतला डीएनए आणि काँग्रेसचा डीएनए एक आहे, या काँग्रेस पक्षाला काय करायचं आहे, तर काँग्रेस पक्षाला हा महाराष्ट्र, हा भारत, हा तिरंगा करायचा आहे आणि या तिरंगा रंगामध्ये आपल्याला भारताला संपूर्णतः परिवर्तित आणि या तिरंगा सगळीदूर हा फडकला पाहिजे. या अनुषंगानं आपण पुन्हा एकदा संकल्प आजच्या गणतंत्र दिनाच्या दिवसाच्या निमित्तानं घेऊया, हे पुन्हा एकदा आवाहन करतो आणि गणतंत्र लोकतंत्र दिवसाच्या मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देतो.
परेड परेड सावधान.
एक साथ राष्ट्रगान शुरू करेंगे. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. आझाद हिंद जिंदाबाद, स्वामी नारा वंदे मातरम. विश्राम.
जा आगे जा,
ए थांबा, इथे इथे.
आगे जा, आगे जा. अरे आगे जा, डर क्यों रहा है? बिंदास जाना आगे, उधर खड़ा रहे, उधर उधर खड़ा रहे साइड में. क्या भरत पहली बार आया जैसा कर रहा है, क्यों डर रहा है? शिवाजी बोला क्या तुझसे? उधर तो बोला क्या तुझसे?
चालू ठेवा, मीडियाशी बोलणार आहे. हॅलो, हां, चालू ठेवा, मीडियाशी बोलू.
हाँ चालू है, तू चुप पकड़ना पीछे आ.
रोल का सर, आज सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन आहे. अ, काय अ, महाराष्ट्र आणि देशवासियांना तुम्ही अ, सांगा?
आजच्या दिवसाच्या अनुषंगानं आपण to the people, by the people, for the people नावाची जी संकल्पना आहे ती साकार करण्याच्या अनुषंगानं हा देश सर्वांचा आहे आणि या देशाच्या संचलनामध्ये माझी भागीदारी आहे हे आश्वस्त करणारा आजचा हा सण आहे. आणि या सणाच्या अनुषंगानं सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे. प्रत्येक माणसाचा सन्मान जो आहे हा कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठली तडजोड न होता तो अबाधित राहायला पाहिजे. या पलीकडे जाऊन समता, बंधुता, सामाजिक न्यायाची जी मूल्य आहे ती शिरसावंद आपल्याला असण्याच्या अनुषंगानं संकल्प घेण्याचा दिवस आहे. आणि आज सर्व आपण देशवासी तोच संकल्प आजच्या निमित्तानं करूया. मात्र दुर्दैवानं आज आपल्या देशामध्ये सर्व जे आहेत ते काहीच लोक, दोन लोकांनाच हा देश चालवायचा आहे आणि दोन लोकांसाठीच हा देश चालवायचा आहे, अशी एकंदरीत फार मोठी एक संकट आपल्या देशावर आलंय. या एकंदरीत आजच्या या हुकुमशाही पद्धतीचा गणतंत्र लोकतंत्र दिवसाच्या निमित्तानं कुठेतरी निषेध करणं हे देखील भारतीय नागरिक या नात्यानं कर्तव्य आहे. यासोबतच ज्या जातीवादी शक्ती आहेत या जातीवादी शक्ती या कोणी हिरव्याच्या कोणी भगव्याच्या नावावर जे राजकारण करत आहे या राजकारणाचा आम्ही धिक्कार करतो. आणि हा भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि मुंबई आणि कोणताही जिल्हा असेल या सर्व मनामनात घराघरात आम्ही तिरंगा पोहोचवू इच्छितो. आणि पूर्ण आपला जो देश आहे आणि महाराष्ट्र आहे हा तिरंगामय करण्याचं देखील आजच्या दिवसाच्या निमित्तानं काँग्रेसने आम्ही संकल्प केला आहे. आणि तारीख साक्ष आहे की या संकल्पाकरता आम्ही आमचं लाल रक्त देखील सांडवायला तयार आहोत. आज या सर्व ताकदांना थांबवण्याकरता आमच्याजवळ घाम आहे, आमच्याजवळ रक्त आहे आणि आम्ही ते सांडवल्याशिवाय राहणार नाही. आणि हा देश पूर्णतः तिरंगा होईल या अनुषंगानं काँग्रेस पक्ष पुढील काळात वाटचाल करत राहील.
अ, सर, गेल्या काही दिवसांपासून रंगाचंच राजकारण मोठ्या प्रमाणात गाजताना पाहायला मिळतंय. अ, सेहर शेख यांच्या वक्तव्यानंतर इम्तियाज जलील यांनी पुन्हा एकदा वक्तव्य केलंय की हा संपूर्ण मुंब्राच नव्हे तर हा संपूर्ण महाराष्ट्र आम्ही हिरवा करण्याच्या अ, हिरवा करणार आहोत, अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य आहे. हे कशा पद्धतीने बघताय? खरं तर ही जातीय दंगल ओढावून घेण्याचा हे सगळा प्रकार नाहीये का?
हा निश्चित स्वरूपामध्ये आपण बघतोय अनेक दिवसांपासून, अनेक वर्षांपासून भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीने राजकारण करतोय त्याच पद्धतीने कुठेतरी दुसरीकडील कडवी बाजू जी आहे, रायटिस्ट जे आहे तेही करतात आहे. त्यामुळे एम I am आणि भारतीय जनता पक्ष हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे. कोणी भगव्याच्या अनुषंगानं बोलतोय, कोणी हिरव्याच्या अनुषंगानं बोलतोय. हे संपूर्णतः यांचा हेतू जो आहे, ना यांचं हिरव्यावर रंग हिरव्या रंगावर प्रेम आहे, ना यांना भगव्या रंगावर प्रेम आहे. ना हिरव्याचा अर्थ सुबत्तेचा अर्थ यांना माहिती आहे, ना भगव्याचा त्यागाचा अर्थ यांना माहिती आहे. यांना केवळ लोकांची माथी भडकवणं एवढं त्यांचं काम आहे आणि ते करण्याकरता असे बेताल वक्तव्य करतात. मी पुनश्च एकदा त्यांचा निषेध करतो. आणि यामध्ये काँग्रेस जो आहे हा तिरंगा लहरल्याशिवाय महाराष्ट्रावर राहणार नाही, हा देखील विश्वास आणि संकल्प या निमित्तानं अभिव्यक्त करतो.
सर, अ, काल पद्म पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आणि त्यात अ, म- महाराष्ट्राचे माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांना पद्मभूषण हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. खरं तर अ, अडीच वर्षाच्या तुमच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये अनेक पद्धतीने अ, वेगळ्या पद्धतीची कामं भगतसिंग कोश्यारी यांनी केलेली, त्या संदर्भात तुम्ही देखील अर्थात तुमच्या पक्षाकडनं आरोप करण्यात आले, तरी देखील त्या व्यक्तींना पद्मभूषण हा पुरस्कार देण्यात आला.
संविधानाची पायमल्ली करणाऱ्या माणसाला पद्म पुरस्कार देणं हे दुर्दैव आहे. देश आपला कोणत्या दिशेने चाललाय याचं ते सूचक अशा स्वरूपाचं हा निर्णय आहे. भगतसिंग कोश्यारी यांनी फक्त अनुसूची दहाच्या अनुषंगानं सत्ता स्थापनेच्या वेळेसच त्यांनी संविधानाची पायमल्ली केली नाही, तर बारा आमदार हे निवडून देण्याच्या अनुषंगानं देखील त्यांनी जे आहे ते संविधानाचे संकेत आणि जे संविधानिक पद आहे त्याचा त्यांनी अपमान केला आहे. त्याच्या पलीकडे जाऊन शिव शाहू फुले आंबेडकरांचा तर वारंवार अपमान देखील हा कोश्यारी यांनी केलेला आहे. त्यामुळे काळी तिरपी टोपी जी आहे ही डोक्यावरच नाही तर हा सगळा मामलाच जो आहे हा एकदम निषेध करावा इतक्या स्वरूपाचा काळा आहे. या निमित्तानं पुन्हा एक दुर्दैव एक गंमत नव्हे तर कसं दुर्भाग्य असतं, एक क्रूर कशी तट्टा लावली त्याचे उदाहरण सांगू इच्छितो की एक पुरस्कार मला हा जाहीर झाला होता पुण्याच्या एका सामाजिक संस्थेने आणि तो कोश्यारी यांच्या हस्ते देण्यात येणार होता. तर कोश्यारी सारखा विकृत माणूस हा पुरस्कार देतोय म्हणून आम्ही माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी पुरस्कार स्वीकारला नाही आणि आज आता त्यांनाच पुरस्कार देऊन या स्वरूपाच्या शिवशाहू फुले आंबेडकर आणि संविधानवादी एकंदरीत विचाराच्या सर्व कार्यकर्त्यांचा अपमान या निर्णयाच्या अनुषंगाने झाला आहे.
सर, अ, अकोल्यातील हिवरखेड अ, जी नगर परिषद आहे तिथे भाजपला एम I am आणि काँग्रेस अ, सभापती आणि उपसभापतीच्या निवडणुकीमध्ये पाठिंबा देते अशा पद्धतीची माहिती समोर येते.
एम I am आणि भारतीय जनता पक्ष हे ठिकठिकाणी सोबत येऊन राजकारण करतात आहे आणि त्यांनी त्यांचे मित्रपक्ष म्हणूनच सर्व महाराष्ट्रातील अनेक नगरपालिकामध्ये ते कार्यरत आहे. मात्र काँग्रेस पक्ष अशा कुठल्याही शक्तीसोबत जाणार नाही. आपण बघितलं असेल की अंबरनाथच्या प्रकरणामध्ये अशी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या बारा नगरसेवकांना आम्ही प्रसंगी ते पक्षातून त्यांची हकालपट्टी केली होती. त्यामुळे आम्ही कुठल्याच परिस्थितीत भारतीय जनता पक्ष, शिंदे शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एम I am यांच्यासोबत जाणार नाही.
सर, अ, पुन्हा एकदा साताऱ्यामध्ये ड्रग्जचा करोडो रुपयांचा साठा सापडलेला आहे.
या पुन्हा एकदाच्या निमित्तानं पहिले जो सापडला होता यामध्ये थेट दस्तरखुद्द उपमुख्यमंत्री आणि पहिले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे हात त्यामध्ये अडकलेले होते आणि देवेंद्र फडणवीसांनी कुठल्याही प्रकारची कारवाई न करता त्रेचाळीस पैकी चाळीस बांगलादेशी नागरिकांना हे देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेच्या सोबत हात मिळवणी करून त्यांना तिथून पळवून लावलं होतं. त्यांच्यावर त्याच वेळेस जर कारवाई झाली असती तर आज साताऱ्यातले दुसरं कनेक्शन हे सापडलं नसतं. यामध्ये थेट स्वरूपामध्ये पहिले तर केवळ एकनाथ शिंदे यांचाच त्याशी थेट संबंध होता अशा स्वरूपाची वस्तुस्थिती समोर आली होती. आता त्यांचाच नाही तर त्यांचे पार्टनर देवेंद्र फडणवीस असल्याचंही या निमित्तानं लक्षात येत आहे, कारण तेव्हाच कारवाई केली असती तर ही कारवाई ही झाली नसती आणि ही की त्या जिल्ह्यामध्ये अभय मिळावं असे धंदे करता यावे मुख्यमंत्र्यांना, मुख्यमंत्री हेच खरे आका आहे हे देखील आम्ही सांगितलं होतं आणि त्यांना हे धंदे तसे करता यावे म्हणून त्यांचा जो एक हस्तक आहे, जे आधी जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक होते आणि अंतरवाली सराटी या ठिकाणी जाऊन झोपी गेलेल्या झोपलेल्या आंदोलकांना ज्यांनी मारहाण केली, ज्यांनी लाठी हल्ला केला, घरात जाऊन महिलांना मारलं, असे जे पोलीस अधीक्षक होते ते त्यांच्या खास मर्जीतले पोलीस अधीक्षक आता हा गोरखधंदा चालवण्याकरता देवेंद्र फडणवीसांनी तिथे नियुक्त केलेले आहे. त्यामुळे पहिल्या याच्यात जशी कारवाई झाली नाही तशी दुसऱ्या याच्यात होणार नाही, कारण हा सर्व जो पैसा आहे हा पैसा राजकारणात त्यांना वापरायचा आहे, मतांना खरेदी करण्याकरता त्यांना वापरायचा आहे. तर दुसरीकडे बहुजन समाजाला ड्रग्ज सारख्या व्यसनांच्या खाईमध्ये त्यांना ढकलून द्यायचं आहे. त्यामुळे शांत डोक्याने या महाराष्ट्रामधला कोल्ड ब्लडेड मर्डर करण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस करतात आहे. या माझ्या वक्तव्याचा मी पुनरुच्चार करतो आणि या अर्थानं सभ्यता, माणुसकी, संस्कृती, लोकशाही मारणारा व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून या संदर्भातले नथुराम गोडसे हे देवेंद्र फडणवीसच आहे, याचा देखील पुनरुच्चार या निमित्तानं करावासा वाटतो.
सर, खरं तर तीस लाख कोटींची गुंतवणूक जी आहे ती डावोसमधनं घेऊन आला असा बोलबाला देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं करण्यात येतोय, परंतु वस्तुस्थिती बघितलं तर काही जे काही मोठे एमओयू झालेले आहेत, करार करण्यात आलेले आहेत, ते भारतातल्या मुंबईतल्या स्थानिक कंपन्यांबरोबर झालेले आहेत. अर्थातच हे सगळं करून देवेंद्र फडणवीस हे स्वतःचा चेहरा कुठेतरी एक मोठा करण्याचा प्रयत्न करतात का राष्ट्रीय राष्ट्रीय राजकारणात?
ते स्वतःचा चेहरा मोठा नव्हे तर ते किती खोटारडे आहेत हे वारंवार सिद्ध करण्याचा त्यांचा जो प्रयत्न आहे तो एकदा पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या समोर आला आहे. बार बार बोलो, लगातार बोलो, झूठ बोलो हा जो मंत्र त्यांना संघातून आणि नरेंद्र मोदींनी जो दिलेला आहे त्याचा तो कित्ता गिरवत आहे. त्यांनी एवढ्या मोठ्या मोठ्या बाता करण्याच्या ऐवजी मागच्या वेळेस गेले होते तेव्हा झालेले करार आणि त्या कराराच्या अनुषंगानं झालेली गुंतवणूक आणि निर्माण झालेला रोजगार एवढा एक दस्तावेज दिला तरी आम्ही त्यांचं अभिनंदन करू.
Thank you thank you.
Mic ले, माइक ये लेके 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 एक हिंदी में
हो, क्या हुआ मैडम आपका?
क्रॉस थोड़ा क्रॉस कर, क्रॉस कर. सर, आज सत्तहत्तरवा गणतंत्र दिन मनाया जा रहा है, उसके बारे में थोड़ा क्रॉस कर, लोगों क्रॉस कर, क्रॉस कर, क्रॉस कर.
आ, हमारा देश किस तरीके से चलना चाहिए ये आ, हमने छब्बीस जनवरी को ही तय किया था और to the people, by the people, for the people इस तरीके से हमारा देश चलना चाहिए, ये जो ठाना था उसका आज दिवस है. ये देश हर व्यक्ति का है और हर व्यक्ति के गरिमा का ध्यान रखना चाहिए. इसका आज के दिन अवसर पर हमें इस चीज को एक बार देखना चाहिए और उसके साथ ही सत्ता का विकेंद्रीकरण होना चाहिए. ये कोई व्यक्ति विशेष का देश नहीं है, सबका देश है. ये मूल्य जो है वो मूल्य आज का दिवस हमें उस मूल्य की तरफ जाने का निर्देश करता है. मगर आज सत्ता बहुत बड़े पैमाने पे, बड़े विचित्र और विकृत स्वरूप पे सत्ता केंद्रित हो रही है और ऐसी स्थिति में देश के नागरिकों ने हमारे संविधान का और गणतंत्र दिन का औचित्य समझते हुए आने वाले समय में संघर्ष करना चाहिए. ये आज के दिवस की मौके पर हम देखते हैं.
सर, गणेश उत्सव की झलक भी आज गणतंत्र दिवस में परेड में दिखेगी. गणेश उत्सव की गणेश उत्सव की झलक भी आज गणेश गणतंत्र परेड में दिखेगी क्या?
नहीं, इसके पहले भी मुंबई विसर्जन, गणपति विसर्जन की झलक जो है वो दिखाई गई है, मगर उस वक्त दिखाते समय उसका जो इशारा था वो हमारे सांस्कृतिक जो हमारी धरोहर है उस दिशा में था.
महाराष्ट्र में कल या पद्म अवार्ड दिए गए, उसके बारे में आप क्या कहेंगे?
कोश्यारी जी को जो दिया गया पद्म है, वो पद्म हम किसी प्रकार से संविधान को कुचलने वाले आदमी को पद्म पुरस्कार देते हैं, ये उसमें दर्शाता है.
नीचे नीचे.
भारतीय नागरिक होने के नाते मैं सविनय इसका निषेध व्यक्त
ये एम I am ने जो कहा कि हरा रंग के बारे में, उसके बाद क्या कहेंगे आप?
करता हूं. बीजेपी और एम I am एक ही थाली के चट्टे बट्टे हैं. कोई हरा कह रहा है, कोई भगवा कह रहा है, मगर इस देश में तिरंगा लहराने के लिए कांग्रेस पार्टी ने अपना लाल रंग का खून दिया है और हम भारत को, महाराष्ट्र को पूरा तिरंगे में लहरा के ही छोड़ेंगे. ये संकल्प भी आज के दिन कांग्रेस कार्यकर्ता करेंगे.
Thank you, धन्यवाद सर. प्रॉपर मैं खड़ा नहीं रह पाया ना, मतलब पोजीशन नहीं ले पाया.
बाहेरूनच काढणार.
आई.
बाहेरून.
थोडं पाठी.
शिवाजी, धन्यवाद, पार्टी आभारी आहे. इकडे इकडे.
इकडे इथे समोर.
इकडे आहे.
मागे.
अरे तू भी आ जा ना बेटा.
या या तुम्ही या इथे इथे या.
तुमची व्यवस्था झाली, तुम्ही द्या त्यांना.
हा.
ठीक है.
आहे मोबाईल मागे कुठे गेला?